राज्यात मुंबई, ठाण्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील कोरोनाची एन्ट्री झाली आहे. बुधवारी महानगरपालिका आरोग्य विभागाने शहरातील 21 जणांची RT-PCR चाचणी केली होती. त्यामध्ये शहरातील सिडको एन 7 परिसरातील 2 रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. यामध्ये एक 65 वर्षीय वृद्ध महिलेसह 10 वर्षीय चिमुकलीचा समावेश असून दोघांची प्रकृती सध्या सुस्थितीत आहे. केरळमध्ये कोरोनाच्या नवीन व्हेरिएंटचा पहिला रुग्ण आढळून आलाय. त्यामुळे राज्यातील आरोग्य यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. मागील 2 दिवसांपासून कोरोनाचा शिरकाव रोखण्याच्या दृष्टीने उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने बुधवारपासून कोरोनाच्या अँटीजेन आणि RT-PCR चाचण्यांना सुरुवात केली आहे. डॉक्टर मंडलेचा यांनी तातडीने सर्व आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांची बैठक घेऊन उपाययोजनेबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार पहिल्याच दिवशी 66 जणांची कोरोना चाचणी करण्यात आली. त्यामध्ये सर्वच रुग्णांची अँटीजेन चाचणी ही निगेटिव्ह आली होती. यानंतर देखील आरोग्य विभागाने संशयित असलेल्या 21 जणांची RT-PCR चाचणी केली. त्यांचे स्वॅब घाटी रुग्णालयाकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. गुरुवारी या सर्वांच्या चाचणीचा अहवाल महानगरपालिका आरोग्य विभागाला प्राप्त झाला. त्यात 21 पैकी 19 जणांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे, तर उर्वरित दोघे पॉझिटिव्ह आले आहेत. हे दोन्ही रुग्ण सिडको एन 7 परिसरातील असून एक 65 वर्षीय वृद्ध महिला आणि 10 वर्षीय मुलीचा यामध्ये समावेश आहे. अहवाल प्राप्त होताच महानगरपालिका आरोग्य विभागाने रुग्णांच्या घराला भेट देत रुग्णांसह नातेवाईकांची तपासणी केली. दोनही रुग्णांची प्रकृती सुस्थितीत असल्याने त्यांना होम आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आल्याचे डॉक्टर मंडलेचा यांनी सांगितलं आहे. शहरात कोरोनाचे 2 रुग्ण पॉझिटिव्ह आल्याने आरोग्य यंत्रणा आता आणखीनच सतर्क झाली आहे. सर्दी, खोकला, तापेच्या रुग्णांची कोरोना चाचणी करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले आहे. तसेच प्रत्येक नागरिकांनी आता मास्कचा वापर करणे आवश्यक असल्याचंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.